तर इकडे पुणे जिल्हा परिषदेच्या त्र्याहत्तर गटांसाठी जवळपास दोनशे नव्याण्णव आणि तेरा पंचायत समितीच्या एकशे सेहेचाळीस गणांसाठी पाचशे अठ्ठावीस उमेदवार रिंगणात होते.
आणि त्यामुळे त्यात निकाल जाहीर होणार आहे. झेडपीमध्ये नेमकी सत्ता कोणाची हे अगदी थोड्याच वेळात स्पष्ट होईल. पुणे जिल्ह्यात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. खेड आंबेगाव, जुन्नर, शिरूर या तालुक्यात देखील मतमोजणीला ठिकठिकाणी असणाऱ्या स्ट्रॉंग रूम ह्या जवळपास उघडल्या जात आहेत.
आंबेगाव तालुक्यात पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समित्यांसाठी मतमोजणी पार पडणार आहे. दिलीप वळसे पाटील यांचे पुतणे आहेत विवेक वळसे पाटील यांची ही लढत खरं तर लक्षवेधी इथे ठरतीये. त्याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
आणि असाच.
एकूणच आपण पाहिलं तर पुणे जिल्ह्यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या लढती आहेत त्यापैकीच आंबेगाव तालुक्यातली एक महत्त्वाची लढत आहे, ती म्हणजे इथे पारगाव जारकरवाडी गट, ज्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटलांची प्रतिष्ठा पणाला लागली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण इथे त्यांचे पुतणे जे आहेत विवेक वळसे पाटील हे उभे आहेत आणि त्याच गटामध्ये ज्या पत्रकारांनी काम पाहिले ते माझ्यासोबत आहेत अतुल साबळे. काय सांगाल, इथली काय परिस्थिती?
अ, या ठिकाणी विवेक वळसे पाटील आहेत अ, अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून आणि सेनेकडून अरुण गिरे आहेत आणि भाजपकडून किरण वाळुंज म्हणून या तिघांमध्ये अ, लढत होती. अ, यामध्ये अ, विवेक वळसे पाटील हे थोडेसे शांत संयमी असल्यामुळे विरोधकाकडून त्यांच्याकडं बरेच आरोप करण्यात आले, परंतु अजितदादांचं निधन झाल्यामुळं अ, त्यांनी कोणत्याही प्रकारची सभा घेतली नाही, अ, कोणत्याही प्रकारचे आरोपांचं उत्तर देण्याचं किंवा त्यांना अ, हे करण्याचं वाद क- करण्याचा विषय घेतला नाही. त्याच्यामुळं त्यांच्या ह्या प्रत प्रतिमेमुळं त्यांना फायदा झाला असेल असं मला वाटतंय. अरुण गिरे हे पूर्वी अ, अजित पवार गटामध्ये होते. अ, त्यांना इकडून तिकीट अ, डावलण्यात आलं. डावलण्यात आल्यामुळे ते शिवसेनेमध्ये गेले. शिवसेनेमध्ये देखील त्यांना चांगल्या प्रकारे शिवसैनिकांनी अ, पाठिंबा दिल्याचं दिसतंय. त्यामुळं आणि किरण वाळुंज हे खडकवाडी, लोणी, धामणी या परिसरामध्ये अ, त्यांनी सोशल वर्क मोठ्या प्रमाणात केलं होतं. त्यामुळं त्या ठिकाणी देखील मतदार त्यांना प्रतिसाद देतील असं दिसतंय.
एकूणच जर आपण पाहिलं तर अरुण गिरेंनी देखील यापूर्वी जिल्हा परिषदेचा कारभार पाहिलाय, त्यांनी देखील या गटामध्येच यापूर्वी विजय मिळवलेला आहे. त्यांचं आव्हान कडवं राहील असं वाटतं?
अ, हा राहील, परंतु काय अ, ते यापूर्वी अ, अजित पवार गटात होते. त्या गटातून अ, ते अ, शिवसेनेकडे गेल्यामुळे थोडाफार अ, किती नाही म्हटलं तरी नाराजी अ, होती.
तर आपण पाहतो आहोत की ही महत्त्वाची एक लढत आहे. मात्र एकूणच ज्या काही लढती आहेत दुसऱ्या, त्यांच्याबद्दल देखील आपण जाणून घेऊयात. तुम्ही कोणत्या गटात काम पाहिलं होतं, कशा